आणि हाच अभंग घेण्याचे कारण आजच्या हरिदिनी म्हणजे आजचा एकादश. आणि गुरु महाराज सांगायचे, एकादश जर असेल ते तर पंढरीचं वर्णन करा, नाही ते एकादशीच. बरोबर आहे. आता वास्तविक पाहता मला लिहिता वाचता येत नाही, बरोबर आहे. मग हे जितके जे अभंग पाडले फक्त बाबासारख्याचं ऐकू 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 पाहत नाही. आता कोणतं आचरण सरळ येईल, कोणतं कमी. पण जरी खालीवरी जरी झालं, बरोबर आहे, पण त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. झालं. आणि मुळात जर म्हणलं या कीर्तनाला सुरुवात करायची व्यास महर्षी श्री गुरुरे जवळपास आजचा योगायोग म्हणजे दूध आणि साखर असं दूध साखर आणि दूध झालं, बरोबर आहे. आजची एकादश आणि साक्षात पांडुरंग परमात्मा बसून समोर. आता कसं नेमकं असं कसं काय ऐका, जेव्हा जेव्हा कीर्तन मूळ सत्यावर होतं तेव्हा तुम्ही हजर राहील तेव्हा तो चांगलंच झालं नाही का. पण जेथे बा जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. मी आल्याबरोबर त्याला म्हणलो, बाबा येतील की नाही कीर्तनाला, कुठे गेले का नाही, कोठेच गेले नाही, मग गेले नाही 100% कीर्तनाला येतात नाही का. म्हणून सगळ्या मोठ्याचा आशीर्वाद आहे. सकळ सकळ याच्याही जर पलीकडे म्हणलं आतापर्यंत एका गावात 11 वर्षे कोणी टिकलं, भाऊ भावा टिकलं नाही हो, लग्न झाल्याबरोबर वेगळा ऐकला. पण महाराजाची वाचा रसाळता आणि समुद्र घेतो गिरोनी पाणी, अंतकरणाचं समुद्र करून जसा माणूस येईल हास्याला जवळ घेतात, त्यामुळे सर्व टिकत असते. हे कोणाला जमत नाही. फक्त जे ते दिसत ते भूत आणि ते ते मानिजे, फक्त संताला साध्य, कोणालाही साधत नाही. आणि बाबाची स्तुती म्हणून नाही, आपली धामकीला भेट झाली, वाकुळला भेट झाली, याच्या आनंद बऱ्याच भेट झाली, पण जवळजवळ त्याच्याकडे पाहिल्यानंतर एक ऊर्जा, चैतन्य आणि जगण्याची दिशा मिळत असते, लक्षात घ्या. आणि ज्याला आपण साधक दशेचं तेज म्हणतो ते सर्व तेज त्याच्यावर आहे. मी फुकट कोणाची स्तुती करत नाही बरं, सर का करत नाही? कारण संसार एक लोकांना किती चांगलं बोला, जशी कुत्र्याची शेपूट सरळ होत नाही तशी समाजातले लोक सरळ वागत नाही. आता 5-6 दिवस कीर्तन झाले, काही म्हणजे बाबा काय आम्ही हसलो, काय हसलो, ऐका ऐका. कीर्तन हे बरं वाटण्यासाठी मुळातच नाही, कीर्तन हे बरं होण्यासाठी. काय म्हणायचं तुम्हाला? हो. कीर्तन काहीतरी आपलं बरं व्हावं यासाठीच कीर्तन आहे, बरं वाटायसाठी अजिबात कीर्तन नाही. म्हणून शक्यतो मी
कीर्तन जागा, कीर्तन जागा,
कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरिरूप. लक्षात, कीर्तन सर्व रूप हे हरी होत असते. आणि आता जर म्हणलं कीर्तन हे सामान्य नाही. कलियुगा माझी करावे कीर्तन.
तेने नारायण देईल भेटी. तेने नारायण देईल भेटी.
कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. दादा, इकडे या तुम्ही, स्पर्धे नाही बस. अरे, लयच मागे बसले. इकडे, इकडे.
गावातून जावाई धरून आणली, इथं मागे बसायची. विठ्ठल. कलियुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. या कलियुगामध्ये उद्धरण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे. नाम संकीर्तन साधन वै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. आणि या अभंगातून तुकोबाराय स्वतःच्या घरचा फक्त नियम सांगतो. ऐका, आमच्या घरी पंढरपूरची वारी आहे, पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत. आणि पंढरपूरची वारी आम्ही करतो असल्या कारणामुळे बाकीचं कोणतेही तीर्थ नाही, व्रतही करत नाही. व्रत एकादशी करीन उपवासी. आणि येणाऱ्या 15 दिवसाला म्हणजे हरिदिनी आजची एकादशी ही आम्ही व्रत करतो. आणि निशिदिनी म्हणजे रात्रंदिवस भगवंताचं नाव हे जपतो. नाम विठोबाचे घेन मेवाचे, बेज कल्पांतरीचे तुका म्हणे. आणि त्याच भगवंताचा आम्ही नामस्मरण करतो. घरचा या ठिकाणी नियम सांगितला आहे का? तुम्ही आम्ही सर्व लोक या ठिकाणी आलो, येत असताना कोणीही संघ काही आणलं नाही. उलट आईच्या पोटात असताना आपण एक नवस केला. आईच्या पोटात असताना कोणता? आठविना पाय रात्र आणि दिवस पांडुरंगा देवा, या पोटामध्ये आहो तर या पोटामध्ये आम्हाला तासती व्हायली. कारण हे पोट चांगलं नाही बरं. तुम्ही आई वरून जितके माणसं चांगली तरी आतून एकही माणूस चांगला नाही, एकही नाही. तुम्ही ऐका, हा धरणा शिवंत मूळ मूत्राचा बाधा, आवरी चरम घातले कीटकांचा साधा, परव दुर्गंध्या मंगळे बाबा, स्मरे ज्या हरी शरण जाई त्या हा देह चांगला नाही. मग या पोटामध्ये जे लेकरू वाढायलं, या त्याच्या नाका तोंडात इष्ट आणि घाण जाऊ लागली, मूत्र आणि घाण जाऊ लागली. याला वाटलं या हिच्या आधी सर इजा होऊ लागली, म्हणजे घाण आहे. तुम्हाला सांगायचं तर काही काम नाही, घाण म्हणजे लक्ष. या लेकरांना नमस्कार देवा, मला एकदा बाहेर काढ, एकदा.
एक वेळ एक वेळ.
आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा देवा, मला जर तू याच्यातून बाहेर काढलं तर मी तुझं भजन करील, तुझं नामस्मरण करील. आणि देवाला तुमच्या आमची दया आली आणि देवाने तुम्हा आम्हाला सुखरूप बाहेर काढलं. आता बाहेर आल्यानंतर देवाला सांगितलं, अरे तुला मी बाहेर काढलं, आता भजन कर. तेव्हा ते शिशु म्हणला, कवा कवा कवा. ते लढत असताना मी कवा म्हणलो, मी कवा म्हणलो. म्हणून कबीरदास म्हणजे आई रे बैमान दुनिया, आई रे.
आई रे बेईमान दुनिया, आई आई रे, आई रे.
आई, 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 आई रे बैमान दुनिया, आई, आई, आई.
वा बाबा, दोन मृदंगाचार्य आणि सर्व गायना हे जोरदार टाळ्या वाजवायचं आणि परमान आता फक्त पतले द्या, इथं चिवरू नाही ना बाळू. बरोबर. म्हणजे आता आम्ही जन्माला आलो, आल्यानंतर त्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंतची किंमत करा. लक्षात, दोन पाय, दोन हात, दोन कान, दोन डोळे, एक नाक, याच्यावर आलेली जी बारीक बारीक रोम, वाल, फुफ्फुस, किमी, इतकंच करा. तुम्हाला दिलेला एक दात हे जर पडला तर डॉक्टर बसवायचे किती पैसे घेते? किती? 4, बरोबर आहे. बसवायचे आणि पाडायचे, पाडायचे 500, बसवायचे 2000. मग भगवंताला दात किती दिले? भगवंत दात किती दिले देवा? नाही, पहिले 32 तर तू पिऊनच पाडले, डबलचे 32, 32 दोन्ही एका दाताचे 4000. लावा बरं किती पैसे घेते? हा, सोन्या दाताचे पैसे. आता वाल, फुफ्फुस, किमी आणि याच्याही पलीकड जे देवाने दिलं याला आपण काही त्या देवाला दिलं नाही. उलट आता जे आपण आता वापरतो, माणूस उठल्यापासून झोपेपर्यंत माणसाला काहीच फुकट नाही. बऱ्याच माणसाला जेवणाचेही पैसे आहेत, बऱ्याच माणसाला श्वास घेण्याचे सुद्धा पैसे नाही. ऐका, आता आमचं काही माणसं मांडी जेव्हा इंजेक्शन घेतील तेव्हाच खातील, तेवढं खायला जमत नाही. सकाळी उठल्याबरोबर उठली तोंड होती की आधी पाणी हातात गोळी, गोळी घेतलं त्याची बरोबर आहे, अजिबात नाही तर ना. मग तुम्हाला आम्हाला एवढं भगवंताना फुकट दिलं म्हणून त्या भगवंताच्या काही जे नियम असतील, काही व्रत असतील, काही अनुष्ठान असेल, तुम्हाला आम्हाला करणं फार गरजेचं आहे. आणि तुकोबाराय परमार्थ करत असताना तुकोबारायाच्या प्रमाणात तुमच्या आमच्या परमार्थात जमीन आसमानचा फरक आहे. ऐका, आताचा परमार्थ म्हणजे फक्त देखाव झाला, जसा बेंटेक्सचं सोनं आहे, दिसाय चांगलं पण किंमत कमी. ऐका, तुकोबारायाच्या.
त्या काळामध्ये म्हणजे 450 वर्षापूर्वी साऊंड अजिबात नव्हता. आणि तुकोबा कीर्तन करताना 14 काळ तरी बिगर माईकचे प्रमाण म्हणायचे. बाई दिसाय सुंदर आहे, पण नवऱ्याला जर पोषण नसेल तर तिचा काहीच उपयोग नाही. तुझं भजने असाय चांगले, आता कागदाला एकही उठत नाही, काहीच उपयोग नाही. येत नाही तर इकडं सांगितलं, आमच्या इकडं सांगितलं, जागेवर पेटायचं आहे का? कागदावर आणि आताही पहा, जे भजने कीर्तन कीर्तनाला उभे राहतात ते कागदाला उभे राहत नाही, ते कागदा म्हणतात ते कीर्तनाला थांबत नाहीत, आणि ते कीर्तन आणि हरिपाठ म्हणतात ते भागवताला येत नाहीत. आणि भागवताचे भजने हरिपाठला येत नाही, कागदाला येत नाही, कीर्तनाला येत नाही. फक्त परिसरात फक्त माझ्या बाबा पहिले आले जवळपास. मी आता जवळपास आता कीर्तनाला जास्त येतच नाही, कारण कीर्तनाचा तमाशा करून टाकला लोकांनी, तमाशा. याचा फायदा काय आणि परिणाम काय का? आम्हाला कीर्तन जवळपास कमी असते, मला लिहिता जमत नाही, वाचता जमत नाही.